ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सामाजिक न्यायाच्या उत्पत्तीची कहाणी, ऐतिहासिक आढावा. त्रिवेणी संघ, रामस्वरूप चौक, जगटेकॅट, भोला पासवान, अरेश्री अस्ता ठाकूर, मुंगेर लाल सेतू कान्हू, फॉरवर्ड प्रेस, संपादक नवल किशोर कुमार आणि अनिल वर्गीस. क्रमश भाग सहा. आदिवासी समाजानं हे केलंय आणि ते अजूनही आंदोलन करतायत. छत्तीसगड असो, झारखंड असो किंवा मध्य प्रदेश असो, आदिवासी बहुल राज्यांमध्ये आदिवासी संघटना कुठे ना कुठे लढतीये. स्वतंत्र भारतात केंद्र सरकार आणि राज्य सरकारे या लोकशाही व्यवस्थेत त्यांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या आदिवासींना अतिरेकी, फुटीरतावादी आणि नक्षलवादी असं संबोधून ब्रिटिशांपेक्षा जास्त दडपतायत. ही वेगळी बाब आहे. त्यांना तुरुंगात टाकलं जातंय, छळ केला जातोय. जेव्हा संविधानानं दिलेलं प्रतिनिधित्व मिळाल्यानंतरही समाजाचे प्रतिनिधी आदिवासींच्या स्वायत्तता आणि न्यायासाठी खऱ्या अर्थानं लढू शकत नाहीत, तेव्हा असे म्हणता येईल की स्वतंत्र भारतात सामाजिक न्याय आणि स्वायत्ततेचा विषय अजूनही अपूर्ण आहे. स्वायत्तता आणि प्रतिनिधित्वाचा अर्थ. जेव्हा आपण स्वायत्ततेबद्दल बोलतो तेव्हा ती लोकशाही व्यवस्थेचा एक भाग असते. त्यांची अंमलबजावणी करणं ही केवळ आदिवासी प्रतिनिधींची जबाबदारी नव्हती, तर ती राज्य आणि केंद्र सरकारचीही जबाबदारी होती आणि आहे. त्याप्रमाणे आदिवासी भागात ज्यांना स्वायत्ततेचे विशेष अधिकार देण्यात आलेत त्यांना ते मिळतायत की नाही याची खात्री करणं हे राज्यपालांची आणि राष्ट्रपतींची जबाबदारी होते आणि आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की आदिवासी समाजाचं नेतृत्व हे समजून घेण्यात अपयशी ठरलंय, तर राज्य सरकारनं हे समजून घेतलं पाहिजे होतं, राज्यपालांनी हे समजून घेतलं पाहिजे होतं, केंद्र सरकारने हे समजून घेतलं पाहिजे होतं, राष्ट्रपतींनी समजून घेतलं पाहिजे होतं. या लोकशाही व्यवस्थेतील विविध भागांची कायदेमंडळ, काय कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका जबाबदारी आहे की ते समाजातील शेवटच्या रांगेत उभे असलेले वंचित घटक सुनिश्चित करतील. संविधानात त्यांना दिलेला स्वायत्ततेचा अधिकार त्यांना मिळू शकेल की नाही याचा आढावा घेतला पाहिजे. पण दुःखाची गोष्ट म्हणजे या मुद्द्यावर ना कोणत्याही राष्ट्रपतींशी गांभीर्याने दाखवलं, ना राज्यांमधील त्यांचे प्रतिनिधी, राज्यपालांनी, ना केंद्र सरकारनं. आणि तुम्ही कधी लक्ष दिलंय का? राज्य सरकारनेही लक्ष दिलं नाही. म्हणून जर आज आदिवासींना स्वायत्तता मिळू शकली नाही. संविधानाने दिलेली स्वायत्तता तेव्हाच साकार होईल जेव्हा आदिवासींना प्रतिनिधित्व मिळेल.